किमान वेतन कायदा लागू करावा, कंत्राटी कामगार कायद्याचं पालन करावं अशा विविध मागण्यांसाठी इचलकरंजीतील 12 कर्मचाऱ्यांनी आजपासून महापालिकेसमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. शासकीय योजनांची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा कामगार नेते AB Patil यांनी दिला आहे. इचलकरंजी महापालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार पगार मिळावा यासह अन्य मागण्यांसाठी नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीनं बेमुदत आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आजपासून सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कुरणे, महादेव कांबळे यांच्यासह 12 कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, कामगार विमा योजनांची योग्य अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा कामगार नेते AB Patil यांनी दिलाय. इचलकरंजीत विविध क्षेत्रातील कामगारांची संख्या मोठी आहे. दुसरीकडे वेगवेगळ्या प्रकारे शोषण होत असल्याबद्दल कामगारांच्या आंदोलनाची संख्याही वाढत आहे.